रेकी म्हटल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आपल्या अनेक समस्या ह्या सॉल्व्ह झाल्या पाहिजे आणि त्यामध्ये सगळ्यात मोठी समस्या असते ती म्हणजे पैशाची. कारण की पैसा हा आपल्याकडे येतो येतो पण टिकत नाही किंवा येतच नाही किंवा भरपूर मेहनत करतो पण तो आपल्याकडे राहत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासारख्या सामान्य व्यक्तींच्या बाबतीमध्ये असतात. सामान्य नव्हे तर जे श्रीमंत आहेत, गर्भश्रीमंत आहेत, त्यांना देखील हेच वाटतं की अजून पैसा आला पाहिजे. आज आपण त्या पैशाला एनर्जी देणार आहोत. जो आपल्याकडे पैसा आहे त्याला एनर्जी देणार आहोत आणि त्याच्या अगोदर आपल्याला आईन्स्टाईन यांचा एक नियम समजून घ्यायचा आहे. काय नियम आहे तो आपण बघूया.
The field is the sole governing agency of the particle.
याचा अर्थ असा होतो की आपल्या आजूबाजूला ज्या घटना घडतात त्याच्यामुळेच एखाद्या गोष्टीवरती त्याचा परिणाम होतो. उदाहरणार्थ आपण सोपं पाहूया की आता पावसाळा आहे. पावसाळा आहे, बऱ्याच वेळेला आपला दरवाजा जो आहे ना घराचा तो फिट होतो, म्हणजे तो आपल्याला ओढायला किंवा ढकलायला त्रास होतो. ओके, तो फुगतो जरासा. का फुगतो? कारण की त्याला आजूबाजूचं वातावरण महत्त्वाचं असतं. हे तर सोपं उदाहरण दिलं मी, आजूबाजूचं वातावरण महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे आपल्याकडे पैसा नाही आहे तर याला आपल्या आजूबाजूच्या ज्या काही एनर्जीज आहेत त्या एनर्जी मॅटर करतात, ती ऊर्जा मॅटर करते. आपल्या डोक्यामध्ये जो बिलीफ तयार झालेला आहे की पैसा येणारच नाही आहे किंवा आला तर टिकणारच नाही आहे किंवा टिकतच नाही आहे, ही गोष्ट फार मोठी मॅटर करत असते. रेकी असं सांगते की तुम्ही अगोदर तुमच्या आजूबाजूचं जी एनर्जी आहे, जो तुमचा ऑरा आहे तो तुम्ही क्लीन करा. आज आपण ऑरा क्लीन कसा करतो पैशासाठी ते आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर डोळे बंद करायचे आणि डोळे बंद केल्यानंतर तुम्ही इमॅजिन करायचं आहे की आपल्या आजूबाजूला जो काय ऑरा आहे आपला, त्या ऑरामध्ये काय काय डिस्टर्बन्स आहेत ते तुम्ही बघा. ते डिस्टर्बन्स फक्त ऑरामध्ये असतील असं नाही, आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये देखील असेल, आजूबाजूच्या लोकांच्या विचारांमध्ये देखील असेल. म्हणजे घरातले इतर व्यक्ती असं म्हणत असतील की अरे पैसे येतच नाही आहे, थांबतच नाही आहे, भरपूर खर्च होतोय, कसं खर्च चालवायचा मला माहिती नाही आहे, भरपूर कर्ज वाढत चाललेलं आहे. याच्यामुळे आपला ऑरा किंवा आजूबाजूचं फील्ड, आपण जे पाहिलं ना उदाहरण, ते फील्ड तयार होतं आणि त्या फील्डमुळे, त्या विचारांमुळे, त्या एनर्जीमुळे आपल्याकडे पैसा येत नाही. यासाठी आधी सगळ्यात अगोदर डोळे बंद करून आपल्या शरीराभोवती एक पिवळ्या रंगाचा सुंदर ऑरा पहा, एक सुंदर प्रकाश पहा. या ऑरामध्ये आजूबाजूचे जे निगेटिव्ह लोक आहेत किंवा आपले देखील निगेटिव्ह विचार आहेत, हे विचार आपल्या ह्या ऑराला इम्पॅक्ट करणार नाही याचा तुम्ही विचार करा.
की तुमच्या कानावरती त्या गोष्टी पडणार नाहीत. तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक, तुमचे सहकारी काम करतात त्या ठिकाणी, हे जर वारंवार पैशाबद्दल निगेटिव्ह बोलत असतील तर ते निगेटिव्ह विचार माझ्यापर्यंत येणार नाही, कारण मी माझा ऑरा वाढवलेला आहे आणि तो लॉक केलेला आहे. हा विचार करा, कारण की आपण त्यांना थांबवू शकत नाही, त्यांना आपण सांगू शकत नाही की तुम्ही पैशाबद्दल निगेटिव्ह बोलू नका म्हणून. त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट माझ्या फील्डवर होतोय, म्हणजे माझ्या ऑरावर होतोय आणि त्याचा माझ्यावर देखील होतो आहे. तर त्यासाठी तुम्ही तुमचा ऑरा अगोदर क्लिअर करा. ऑराला अगोदर तुम्ही सांगा की मला बाहेरच्या कोणत्याही वाईट गोष्टींचा विचार माझ्यापर्यंत येणार नाही. आणि हे केल्यानंतर आपल्या ऑरामध्ये तुम्ही चोकुरे, सेहेकी, रिव्हर्स चोकुरे हे सगळे चिन्ह पहा. चोकुरे, सेहेकी, रिव्हर्स चोकुरे, चोकुरे, सेहेकी, रिव्हर्स चोकुरे, चोकुरे, सेहेकी, रिव्हर्स चोकुरे, हे तुम्ही सगळे चिन्ह पहा. हे सगळे लॉक करा आपल्या हाताने. इमॅजिन करा की लॉक झालेला आहे आणि तुम्ही स्वतःला आता पैसा कमवण्यासाठी, पैसा मिळवण्यासाठी तुम्ही सज्ज झालेले आहात. तुम्ही जे काही काम करत आहात त्या कामातून तुम्हाला भरपूर पैसा मिळतो आहे. तुम्हाला एखादं काम करताना कंटाळा येत होता तर ते आता निघून गेलेलं आहे. तुम्हाला पार्ट टाईम जॉब करायला कंटाळा येत होता, ते आता निघून गेला आहे. तुम्ही आता संध्याकाळी देखील 2 तास काही ना काहीतरी काम करत आहात आणि काम करत असताना तुम्ही त्या पैशाला अट्रॅक्ट करत आहात आणि पैशाला अट्रॅक्ट करण्याच्या अगोदर तुम्ही त्या एनर्जीला अट्रॅक्ट करत आहात, कारण की व्हायब्रेशन्स मॅटर करतात. हे 2-3 व्हिडिओ थोडेसे एनर्जी व्हायब्रेशनबद्दल असणार आहेत. मागचा पण तसाच होता. मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की तुम्ही ज्या व्हायब्रेशनमध्ये राहता तेच व्हायब्रेशन क्रिएट होतात. तुम्ही ज्या व्हायब्रेशनमध्ये राहता तेच व्हायब्रेशनचा परिणाम आपल्या मनावर, बुद्धीवर होतो. उदाहरणार्थ तुम्ही मॉलमध्ये गेलात किंवा एखाद्या मोठ्या पॉश हॉटेलमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला वाटायला लागतं की यार इथे आपण नेहमी आलं पाहिजे, किंवा ही लोकं किती छान राहतात, किती मस्त वाटतं या ठिकाणी, तिथली ऊर्जा किती छान आहे, हे तुम्हाला ॲटोमॅटिक वाटतं. पण तुम्ही त्याच वेळेला एखाद्या कुठेतरी साध्या ठिकाणी गेलात की ज्या ठिकाणी खूप अस्वच्छता आहे किंवा काय, तर त्या ठिकाणची एनर्जी देखील तुम्हाला फील होते आणि तुम्हाला ती एनर्जी नकोशी वाटते. मग तुम्ही अशा ऑरामध्ये राहा की जो ऑरा तुम्हाला चांगलं बनवणार आहे, तुमची एनर्जी क्रिएट करणार आहे. तुम्ही श्रीमंत लोकांच्या बरोबर राहा, त्यांचा विचार करा, ज्यांचे पैशाबद्दलचे विचार खूप छान आहेत त्यांच्याबरोबर राहा, ज्यांचे खर्च कमी आहेत म्हणजे पैसा व्यवस्थित कमवतात आहे, त्यांची इन्व्हेस्टमेंट चांगली ते तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये एक गोष्ट येणार आहे की आम्ही अशा लोकांना शोधायला कुठे जायचं? सोपी गोष्ट तुमच्या मोबाईलमध्येच आहे. असे लोक जे आहेत ना त्यांचे तुम्ही व्हिडिओ पहा, ती एनर्जी क्रिएट करा, तुम्ही त्यांच्याबरोबर आहात, त्यांच्याशी बोलता आहात, या सगळ्या गोष्टी तुम्ही बघा. आणि सर्वात अगोदर तुमचं जे फील्ड आहे ते फील्ड, तो ऑरा क्लिअर करा. आणि मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पैशाला अट्रॅक्ट कसं करायचं याच्याविषयी आपण पाहणार आहोत. पण ही गोष्ट फार महत्त्वाची आहे, याची प्रॅक्टिस तुम्ही मजबूत करा, चांगली करा, कारण की लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करतं. रेकीमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनचा जर समजा आपण सहभाग करून घेतला तर ते काम करतं. लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल आपलं दिनांक 4 आणि 5 जूनला 2025ला एक लाईव्ह सेशन आहे, झूम लाईव्ह आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल आणि तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शन समजून घ्यायचं असेल आणि सखोल तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर ते सेशन अतिशय तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे असं समजा. तर त्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या वर्कशॉपला, त्या सेशनला तुम्ही अटेंड राहा, ते अटेंड करा आणि बघा तुम्हाला त्याच्यातून एक वेगळी ऊर्जा जाणवणार आहे. भरपूर गोष्टी आपण त्याच्यामधून पाहणार आहोत. आणि एवढंच नव्हे तर देवानी माझ्याकडून एक पुस्तक लिहून घेतलं आहे, the law of attraction, विश्वाकडे मागा विश्वासाने. हे पुस्तक तुम्हाला त्या वर्कशॉपमध्ये मिळणार आहे ॲज अ गिफ्ट म्हणून. तर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर ह्या नंबरवरती संपर्क करा आणि आजच आपली सीट बुक करा. आपण येऊया आपल्या मुद्द्यावरती. आपण आत्ता या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या माध्यमातून, रेकीच्या माध्यमातून एनर्जी कशी अट्रॅक्ट करायची या विषयाचे काही व्हिडिओ बनवणार आहोत. बघा, तुम्ही तुमची एनर्जीला खूप सखोलतेने अभ्यास करा. ह्या एनर्जीचा अभ्यास आईन्स्टाईनसारख्या वैज्ञानिकांनी केला, न्यूटननी केलेला आहे, ओके ना. तर ही वैश्विक एनर्जी आपल्याला भरपूर काही देऊन जाते आणि एक वैश्विक एनर्जीचं एक माध्यम म्हणजे रेकी आहे. मी नेहमी एक वाक्य म्हणतो की रेकीला हलक्यात घेऊ नका. ते आजही म्हणतोय, खरंच हलक्यात घेऊ नका. जर त्याचे प्रिन्सिपल आपल्याला समजले, त्याचा आपण डिटेलमध्ये अभ्यास केला आणि त्याच्यामधली एनर्जी जी आहे ती आपल्याला समजली तरी देखील भरपूर त्याचा फरक पडतो. रेकीविषयी देखील लेवल 1 आणि लेवल 2 ह्याच महिन्यामध्ये होणार आहे, त्याविषयी देखील तुम्हाला माहिती मिळेलच. पण मी तुम्हाला आत्ता सांगतोय का रेकी काम करतं, लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करतं. आत्तापर्यंत आपण जी मेहनत केली ती मेहनत फक्त रट्टा मारत केली किंवा करायची म्हणून केली, पण त्याला टेक्नॉलॉजीची म्हणजे ह्या टेक्निकल गोष्टींची जर साथ मिळाली तर आपली मेहनत योग्य दिशेने जाते आणि आपली प्रगती अशी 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 वाढत जाते. तर तुमच्या सर्वांना ऑल the best. पैशाविषयी आपण नक्की बोलूया, कारण की पैसा हा आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय, आनंदाचा विषय आणि पैशाचं नाव काढल्यावर आपल्याला बरं वाटतं, छान वाटतं, हे मला देखील माहिती आहे. मी देखील तुमच्यासारख्या समस्यांमधून गेलेलो आहे, ओके. पण मी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून स्वतःला कसं बाहेर काढलं त्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. चॅनेलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. एनर्जी मॅटर करते. रेकी शिकायची आहे ना, सखोल पद्धतीने शिकायची आहे ना, तर आत्ता कमेंट करा, कारण की आपण असेच रेकी संबंधितले सखोल व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा व्हिडिओ आणि अशासारखे व्हिडिओ तुम्हाला आवडतात काय नक्की कमेंट करून सांगा. जेवढ्या जास्त कमेंट येतील तेवढा आपण अधिक डीपली हे विषय हाताळणार आहोत. धन्यवाद.